दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
संगमनेर तालुक्यातील साकूर येथील सुभाष रामदास भुजबळ यांच्या Life Insurance Corporation of India या कार्यालयाला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचे निकटवर्तीय आणि गुजरात विधानसभेचे विद्यमान आमदार जगदीश जी मकवाना यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी सुभाष भुजबळ यांनी आमदार जगदीश जी मकवाना यांचा सत्कार केला. याप्रसंगी भाजपाचे संगमनेर विधानसभा निवडणूक प्रमुख अमोल खताळ, भाजपा तालुका अध्यक्ष वैभव लांडगे, महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य तथा भाजपा अल्पसंख्याक मोर्चाचे अध्यक्ष रऊफभाई शेख, ॲडव्होकेट अमित धुळगंड, इसाक पटेल, बुवाजी पाटील खेमनर, दत्तू बर्डे, संतोष बिडकर, दीपक डोलनर आणि सुभाष भुजबळ यांचा मित्रपरिवार मोठ्या संख्येनं हजर होता. सुभाष भुजबळ यांनी इन्व्हेस्टमेंट व्यवसाय सुरू केला असून त्यामध्ये जीवन विमा, आरोग्य विमा, वाहन विमा तसेच अनेक इन्शुरन्स सुविधा उपलब्ध करून दिल्या असून या संधीचा फायदा पठार भागातील जनतेनं घ्यावा असंही आमदार मकवाना यांनी म्हटलंय आणि सुभाष भुजबळ यांना त्यांच्या पुढील आयुष्यासाठी, व्यवसायासाठी शुभेच्छा दिल्यात. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.